आज प्रत्येकाला असं वाटत असते की समाजात आपली इज्जत असावी, स्वतःची एक ओळख असावी, सगळ्यांनी माझी रिस्पेक्ट करावी. अनेक जण ह्यासाठी खूप प्रयत्न करत असतात, पण त्यांना नक्की कळत नाही की करावे काय. लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची, लोकांना आपल्याला नोटीस केलं पाहिजे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला शिका. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नसाल तर लोकही तुमचा आदर करणार नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे कधीही जायचं नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी तुम्ही कधीच चुकूनही जाऊ नका. आणि जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान तुम्ही देऊ नका. बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही आणि तुमची इज्जत कमी होते. आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. पण आपल्याला खूप वाईट सवय असते बऱ्याच लोकांना मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची. असं तुम्ही अजिबात करू नका, यामुळे तुम्हाला खूप त्रास होईल. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही लगेच बोलून दाखवू नका, ते तुम्ही कृतीतून करा. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कुणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्याच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. बोलून पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करून बोला आणि आपले आयुष्य तुम्ही चांगले घडवा. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना सुद्धा पश्चाताप झालाच पाहिजे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जरा तुम्ही एकटे असाल तर वाईट तुम्हाला अजिबात वाटून घेऊ नका, कारण ह्या जगाने जरी तुम्हाला साथ नाही दिली तर आपली स्वामी आई आपल्या कायम पाठीशी आहे. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामी आईंवरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर विश्वास असेल स्वामी आईवरती तर होय स्वामी आई, मी तुझाच लाडका बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल.
जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दोन हात दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहत चला. तुम्ही जेवढं जास्त लोकांमध्ये असाल तेवढं तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टींची किंमत जास्त असते, हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून थोडेसे लांब राहा, आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढवेल. त्यामुळे तुम्ही थोडंसं अंतर ठेवा. जर तुम्हाला जास्त कोणाच्या सानिध्यात जायचंच असेल तर ते फक्त आणि फक्त स्वामी माऊलींच्या, कारण स्वामी माऊलींच्या सानिध्यात जो कोणी जातो त्याला आयुष्यात कोणाच्याही सोबतीची साथीची गरज पडत नाही. सहमत असाल तर ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका जास्त भाव देतो, व्हॅल्यू देतो, त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते, तुमची किंमत करत नाही. त्यामुळे तुम्ही जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव जर तुम्हाला ओळखायचा असेल तर फक्त त्याला एवढा विचारा की अरे मी खूप अडचणीत आहे, मला मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. त्याला जर तुमची खरेच जर काळजी असेल तर एका क्षणात तो तयार होईल, नाही तर मग तो उडवाउडवीची उत्तर देईल. अशी पळकुटे माणसं आपल्या आयुष्यात काय कामाची? त्यामुळे अशी माणसं आपल्या आयुष्यातूनच काय आपल्या डोक्यातून कायमची निघून गेलेलीच बरी. सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, कायम लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी आणि कर्तृत्ववान होऊनच घ्यायचा असतो. भांडून काहीही होणार नाही, त्यांच्यात आणि तुमच्यात काहीच फरक पडणार नाही. त्यामुळे समोरची व्यक्ती जर तुमचा अपमान करत असेल, तुमची लायकी इज्जत काढत असेल तर तेव्हा तुम्ही शांत राहा आणि योग्य वेळेची वाट पहा आणि नंतर तुम्ही उत्तर द्या. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र तुम्ही लक्षात ठेवायचं, कोण काय करतं, कशासाठी करतंय आणि का करतंय या गोष्टींपासून स्वतःला जेवढं तुम्ही लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी राहाल. कारण जेवढे तुम्ही दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार तेवढंच तुमचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त, दुःखी होणार.
त्यामुळे कोणाच्या आयुष्यात काय चाललं आहे ते बघण्यापेक्षा आपलं आयुष्य कसं आनंदमय जाईल हे तुम्ही पाहायला पाहिजे. आणि आनंदी राहण्यासाठी आपण चांगले विचार करायला पाहिजे, स्वामींचे नामस्मरण करायला पाहिजे आणि ध्यान करायला पाहिजे. दुसऱ्यांच्या गोष्टी बोलत बसण्यापेक्षा, त्यांच्यावर विचार करण्यापेक्षा आपण जर आपल्या ध्येयावरती, आपल्या भविष्यावरती विचार केला तर नक्कीच आपले भविष्य हे उज्ज्वल बनेल. राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा आणि त्यानुसार तुम्ही कर्तृत्व करा, कर्म करा. तुमचे कर्म चांगले असतील तर स्वामी आई तुमची साथ कधीच सोडणार नाही. राजासारखं जगणं म्हणजे असं नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजत असाल तर लोक तुम्हाला तसेच समजतील. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही या योग्यतेचे आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केले नाहीत. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्ट मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार स्वभाव बदलतो. पण आपली स्वामी माऊली तसं नाही. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांच्या कायम पाठीशी राहते. फक्त आपला विश्वास त्यांच्यावरती असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवरती असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करा. हा व्हिडिओ तुम्ही एका व्यक्तींना शेअर करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.